महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या २ टप्प्यात एकूण 13 जागांवर मतदान पार पडले. या 13 जागा विदर्भ आणि मराठवाड्यातील आहेत. या 13 जागांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 5 तर गृहमंत्री अमित शहा यांनी 4 सभा घेतल्या. काही अपवाद वगळता मोदी सभा घेतात तिथला उमेदवार जिंकतोच अशी एक वदंता आहे. महाराष्ट्रात 40 पेक्षा अधिक जागा जिंकण्याची मनीषा बाळगून असलेल्या महायुतीसाठी मोदी हे हुकमी एक्क्यासारखे आहेत. असं असताना मोदींचा प्रभाव कमी करण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी रान तापवलेले आहे. काही ठिकाणी या दोघांच्या सभा मोदींच्या आधी तर काही ठिकाणी मोदींची सभा झाल्यानंतर आहेत. 2019च्या सातारा लोकसभा पोटनिवडणुकीत नरेंद्र मोदींनी उदयनराजे यांच्यासाठी सभा घेतली होती. त्यानंतर शरद पवारांनी श्रीनिवास पाटलांसाठी सभा घेतली. मोदींच्या सभेवर पवारांची सभा वरचढ ठरली. त्या पावसातल्या सभेमुळे उदयनराजे यांचा पराभव झाला अशी वाच्यता मतदारसंघात आज आहे. शिवाय काँग्रेस राष्ट्रवादीच्या विधानसभेच्या जागाही वाढल्या. त्याच प्रकारचा करिश्मा महाराष्ट्रात यंदाही व्हावा अशी अपेक्षा महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांची आहे. आपल्या दमदार सभांनी मोदींचा प्रभाव कमी करण्यात शरद पवार यशस्वी ठरतील का याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओतून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्रातील प्रचार सभांमध्ये ते काँग्रेसची निष्क्रियता, घराणेशाही, इंडिया आघाडी म्हणजे देश तोडण्यासाठी एकत्र आलेले लोक, नकली शिवसेना या नकारात्मक मुद्द्यांवर तर सरकारच्या अनेक प्रभावी योजनांमुळे देशात झालेली प्रगती, लोकांचं कल्याण या विषयावर जोर देऊन बोलत आहेत. मनमोहन सिंग आणि काँग्रेसने मुस्लिमांना खूप काही देण्याचा प्रयत्न करून हिंदूंकडे दुर्लक्ष केलं अशी काही आक्षेपार्ह विधानं पंतप्रधानांनी केल्याचा आरोप काँग्रेस करतं. सभा झाल्यानंतर मतदारसंघात आणि सोशल मीडियावर पुढील काही दिवस तीच चर्चा चालू ठेवण्यात मोदी यशस्वी ठरतात. कलम 370, राम मंदिर सारखे मुद्दे भाजप नेत्यांच्या सभेत हमखास पाहायला मिळतात. या सर्वाला काउंटर करण्यासाठी शरद पवार हे मैदानात उतरलेले आहेत. वारंवार खोटं बोलून देशात दुहीची बीजे पेरणाऱ्या नरेंद्र मोदी यांना पुन्हा सत्तेत राहण्याचा अधिकार नाही असं म्हणत पवारांनी मोदींवर टीकास्त्र डागले. मोदी सरकार हे ब्रिटिश हुकुमशाहीचं पुढचं स्वरूप असून राजकीय अराजकता माजवण्यात मोदींचं मतलबी सरकार आघाडीवर असल्याचं पवार पुढे म्हणाले. बेरोजगारी, जातीयवाद आणि महागाई या मुद्द्यांवर मोदी काहीच बोलत नाहीत. मणिपूरमधील हिंसाचारावर त्यांच्या तोंडून एक शब्द निघत नाही. तिथे भेट द्यावी असंही त्यांना वाटत नाही. ते न करता स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी देशासाठी सर्वाधिक योगदान दिलेल्या नेहरू गांधी परिवारावर टीका करण्याचं काम मात्र मोदी करतात. हे लाजिरवाणं आहे अशी टीकाही पवारांनी मोदींवर केली आहे. पवार या निवडणुकीत पहिल्यांदाच मोदींवर इतक्या आक्रमकपणे बोलत आहेत. एकंदरीत प्रचार सभांचा अंदाज घेतला तर महायुतीचे उमेदवार हे नरेंद्र मोदींच्या नावावर मत मागताना दिसत असून त्यामुळे मोदींची प्रतिमा लार्जर दॅन लाईफ करण्याचा प्रकार महाराष्ट्रातील निवडणुकीत सुरू असल्याचं स्पष्ट चित्र दिसून येत आहे. दरम्यान त्याला काउंटर म्हणून थेट मोदींवर आणि त्यांच्या कार्यशैलीवर, त्यांच्या आश्वासनांवर टीका करण्याचं काम शरद पवार, उद्धव ठाकरे महाराष्ट्रात करत आहेत. मोदींच्या प्रचार सभेतून जवळपास 40हून अधिक ठिकाणच्या खासदारकीच्या उमेदवारांना फायदा होण्याची शक्यता आहे.
प्रसारमाध्यमातूनही फिर एक बार मोदी सरकारचे नारे आता चालू झालेले आहेत. अशा परिस्थितीत कमी वेळात परिणामकारक पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर जुनी जाणती माणसं ऍक्टिव्ह केली पाहिजेत, हीच रणनीती शरद पवार आखताना दिसत आहेत. पवारांच्या सभेला पांढरी गांधी टोपी घातलेली माणसं मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. मोबाईलवर जे काही खरं खोटं पाठवलं जाईल ते नंतर बघू, आधी शरद पवार काय सांगतात ते शांतपणे ऐकू, अशीच भूमिका गावातील ज्येष्ठ मंडळींनी घेतलेली आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांचं वलय शहरी भागात असलं तरी गावखेड्यात अजून शरद पवार, उद्धव ठाकरे यांना ऐकणारा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे. हीच गोष्ट विचारात घेऊन मोदींच्या सभेची परिणामकारकता कमी करण्यासाठी ठाकरे पवार अप्रत्यक्षपणे प्रयत्नशील आहेत. अर्थात मोदींना देशभरात प्रचार करायचा असल्यानं त्यांच्या महाराष्ट्रातील प्रचाराला मर्यादा आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी 3-4 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांसाठी एकच सभा घेऊ शकत असतील तर तिथे शरद पवार आणि महाविकास आघाडीचे इतर नेते सभांचा सपाटा लावतील. उदाहरण द्यायचं झाल्यास सातारा लोकसभेच्या जागेसाठी उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांची कराडमध्ये एक जाहीर सभा होईल. मात्र शशिकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी शरद पवार पाटण, कराड, कोरेगाव आणि सातारा या 4 ठिकाणी सभा घेणार आहेत. विधानसभा क्षेत्रनिहाय होणाऱ्या सभांचा फायदा खासदारकीच्या उमेदवाराला नक्कीच होऊ शकतो. सद्यस्थितीत नरेंद्र मोदींची हवा कमी करून महत्त्वाच्या मुद्द्यांवर लोकांमध्ये निवडणूक न्यायची हाच प्रयत्न महाविकास आघाडीतर्फे केला जाते. यात शरद पवार आघाडीवर आहेत. दरम्यान तुम्हाला नेमकं काय वाटतं? नरेंद्र मोदींच्या सभांची परिणामकारकता कमी करण्यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यशस्वी ठरतील का? महायुतीच्या 45 जागा मिळवण्याच्या महत्वाकांक्षेला पवार आणि ठाकरे आपल्या भाषणातून सुरुंग लावतील का? महायुतीकडून विरोधकांचा हा विरोध कसा काउंटर केला जाईल? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी आपले लोकसभा मतदारसंघातले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना? नसाल तर लागलीच बघा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघातलं वारं नेमकं कुणाच्या बाजूने वाहतंय. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.